प्रियकराच्या मदतीने अर्धांगवायू झालेल्या पतीला पत्नीने संपवल्याची धक्कादायक घटना ही नागपूरमध्ये घडली. पतीच्या हत्येनंतर पत्नीने पतीचा नैसर्गिक मृत्यू झाला असा बनावही केला. मात्र शवविच्छेदन अहवालामधून हे सगळं बिंग फुटलं. पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिचा दुसऱ्या धर्मामधला प्रियकर या दोघांना अटक केली आहे. asif islam ansari उर्फ rajababu tyreवाला असं तिच्या प्रियकराचं नाव आहे. disha ramteke असं या आरोपी पत्नीचं नाव आहे. दिशा रामटेकेचे मृतक चंद्रसेन सोबत तेरा वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा सुद्धा आहे.
अ, chandrasen ramteke अ, यास त्याची पत्नी दीक्षा रामटेके हिचे आसिफ राजा इस्लाम अन्सारी याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पडली होती फिर्यादीला. म्हणून मृतकने यातील आरोपी दीक्षा हिला विचारणा केल्यामुळे ती मृतक सोबत भांडण करायची. हा आरोपी दीक्षा व आसिफ राजा अ, या दोघांच्या अनैतिक संबंधात मृतकचा अडथळा होत असल्याने दोन्ही आरोपितांनी संगनमत करून मृतकचे उशीने गळा, नाक, तोंड दाबून खून केला.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.